विनर्स कराटे असोसिएशन अंतर्गत नवी मुंबई कोपरखैरणे येथे राज्यस्तरीय कराटे स्पर्धा उत्साहात संपन्न. विनर्स कराटे असोसिएशन अंतर्गत नवी मुंबई कोपरखैरणे येथे राज्यस्तरीय कराटे स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला सातारा, पुणे, ठाणे आणि इतर जिल्ह्यातील कराटे स्पर्धक आपल्या पालकासह उपस्थित होते. सदर स्पर्धा कैलासवासी अण्णासाहेब पाटील भवन, कोपरखैरणे, नवी मुंबई येथे रविवारी आठ डिसेंबर रोजी संपन्न झाली. नागरिक संरक्षण दल विभागाचे क्षेत्ररक्षक अरुण सातपुते, Dhagdhagthi mumbai संपादक भीमराव धुळप, सुयश शिक्षण संस्थेचे सचिव अंकुश शेठ सकपाळ यांच्या हस्ते आणि विनर्स मार्शल कराटेचे प्रशिक्षकाचे प्रमुख संतोष पवार, विभागीय मार्गदर्शक रमेश सकपाळ सर यांच्या प्र प्रमुख उपस्थितीत उद्घाटन समारंभ पार पडला. नंतर दुसऱ्या सत्रात विनर्स कराटे असोसिएशनचे प्रमुख संस्थापक संतोष पवार सर, मुंबई विभागीय मार्गदर्शक रमेश सकपाळ तसेच विभागीय प्रमुख प्रशिक्षक किशोर इताबे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध प्रकारच्या गटात यश संपादन करणाऱ्या कराटे विजेत्यांना सुरेश दादा शिंदे, संतोष मोरे, राजेंद्र मोरे, किसन शिंदे, रमेश कदम, संजय मोरे, जगन्नाथ शिंदे, दिलीप मोरे इत्यादींच्या हस्ते मेडल देऊन गौरवण्यात आले.
ठिकाणी invitational state level karate championship आपण ऑर्गनाईज केलेली आहे. सातारा, पुणे, मुंबई बऱ्याच ठिकाणून काही प्लेयर्स इकडे आलेले आहेत. बरेच काही पालक त्यांच्यासोबत आहेत की माझी सगळी मुलं कशा पद्धतीने खेळतात हे बघण्यासाठी. आणि या सगळ्या स्पर्धेसाठी जे आयोजन केलेले आहे सेन्साय किशोर इथापे, आपण किशोर इथापे सेन्साय एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. सुंदर आयोजन केलेलं आहे. अँड सेकंड थिंग, आल्यापासून किंवा अगोदरच्या बऱ्याच दिवसापासून मला किशोर इथापे सेन्साय रेग्युलरली सांगतायत की शिवाजी सेन्साय, किशोर सेन्साय सोबत जे बाकी संपूर्ण सेन्सायची जी टीम आहे ही पण त्यांना खूप चांगल्या प्रकारे ही चॅम्पियनशिप सक्सेसफुल व्हायला पाहिजे म्हणूनसाठी खूप चांगल्या प्रकारे त्यांना सपोर्ट करतायत. ही आपले संपूर्ण रेफरी पॅनल आहे. खरं तर यांच्यामुळे ही स्पर्धा आणखी खूप चांगली सक्सेसफुल होणार आहे. आणि जे सगळे पालकवर्ग जे आहेत की जे इथं ह्या सगळ्या गोष्टीला स्वतः उपस्थित राहिलेले आहेत वेळात वेळ काढून. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला जो हा ओपनिंग सेरेमनी प्रोग्राम जो आहे याच्यासाठी जे मान्यवर आलेले आहेत त्यांनी खूप वेळात वेळ काढून इकडे आलेले आहेत. खरं म्हणजे आपल्याला मान्यवरांचं पण काही गोष्टीचं मनोगत ऐकायचं आहे. फक्त माईक जर झाला दुरुस्त लवकरात लवकर तर बरं होईल. पण तुमच्या सगळ्या लोकांसाठी मला एक गुड न्यूज सांगतो. आता ही जी कॉम्पिटिशन आपण ऑर्गनाईज केलेली आहे त्याच्यामध्ये आपण प्रत्येक ठिकाणी बेल्ट, वेट, एज आणि हाईट हे सगळं कॅल्क्युलेट करणार आहोत. सगळ्या ठिकाणी कुठेही कॉम्पिटिशन तुम्ही गेला तर तुमचं फक्त एज आणि वे वेट कॅल्क्युलेट होतं बाळांनो. पण आता ही जी तुम्हाला खूप चांगली संधी आहे, तुम्ही काय आहात हे दाखवून देण्याची.
मित्रांनो, कोणतीही स्पर्धा म्हटली की जीवनामध्ये स्पर्धेमध्ये उतरल्याशिवाय हार आणि जीत काय असते हे माहिती पडत नसतं. त्यामुळे कोणत्याही स्पर्धेमध्ये उतरताना मनामध्ये कुठल्याही प्रकारची भीती ठेवायची नाही.
जीवनामध्ये यशस्वी जर व्हायचं असेल तर आपणाला अथक परिश्रम, जिद्द आणि चिकाटी या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या असतात.
कराटे असोसिएशनच्या वतीने आज स्टेट लेवलच्या कराटे चॅम्पियनशिप स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत नवी मुंबई या ठिकाणी. तर या स्पर्धेचे आयोजक इताबे सर आणि पवार सर, आपल्याकडून जाणून घ्यावं असं मला वाटतं की या स्पर्धेचं काय आहे थोडक्यात मला.
Basically Winners Karate and Martial Association या संस्थेच्या वतीनं आपण या ठिकाणी invitational state level karate championship organise केलेली आहे आणि या स्पर्धेसाठी साधारणपणे सातारा, पुणे, मुंबई, नवी मुंबई, ठाणे या जिल्ह्यांमधून काही मुलांनी इथं पार्टिसिपेट केलेले आहे. काता आणि कुमिते अशा दोन प्रकारामध्ये या स्पर्धा इथं होणार आहेत. आणि कराटेसाठी अतिशय खूप चांगलं असं वातावरण संपूर्ण जगभरामध्ये आहे. अतिशय पॉप्युलर गेम म्हणून मानला जातो कराटे म्हणजे. आणि सेल्फ डिफेन्ससाठी तसंच खूप चांगल्या प्रकारे फिजिकली आणि मेंटली डेव्हलपमेंट या गेममुळे होत असते. आणि आपण या ठिकाणी याच अनुषंगाने या मुलांना खूप चांगला एक स्टेज इथं उपलब्ध करून द्यायचं काम केलेलं आहे. प्लॅटफॉर्म त्यांना मिळाला पाहिजे की जेणेकरून आत्तापर्यंत ज्या मुलांनी इथं सेन्साई किशोर इथापे असतील किंवा आणखी असे बरेचसे कराटेचे कोच आहेत की जे खूप धडपड करतात चांगल्या प्रकारचे प्लेयर्स इथं घडवण्यासाठी, अशा प्रकारच्या मुलांना एक प्लॅटफॉर्म निर्माण करून देणं आणि काता आणि कुमिते या प्रकारामधून ही मुलं जसं ते इन्व्हिटेशनल स्टेट कॉम्पिटिशन खेळतात असंच त्या मुलांनी नॅशनल इंटरनॅशनल लेवलपर्यंत खेळावं आणि आपल्या देशाचं नाव मोठं करावं या अनुषंगाने आपण या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. धन्यवाद.
विनर्स कराटे असोसिएशनतर्फे या ज्या स्पर्धा इथं आयोजन केलेलं आहे, अ, खूप बरं वाटतंय की एक चांगला प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न केला आहे आम्ही मुलांना आणि याच अनुषंगानं मुलं चांगल्या चांगल्या लेवलला खेळतील ही मी आशा व्यक्त करतो.